नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेरा जून, वार शुक्रवार. तुम्हाला आपण बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा बाजार आहे. गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो. इथं गावातले व्यापारी आहेत आणि खेड्यापाड्याचे काही दोन तीन व्यापारी आलेले असतात. खूप छोटासा बाजार आहे मित्रांनो. एक तुम्हाला पूर्ण बाजारातील जोड्या वगैरे दाखवणार आहोत. या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी अशा जातीच्या जोड्या वगैरे बाजारामध्ये आलेले असतात. या बाजार बेटावद बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी अजित शेठ, देवा शेठ आणि मुस्ताक पटेल यांच्या दावणीचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला आता अजित शेठ यांच्या दावणीच्या जोड्या वगैरे दाखवतोय. तर त्यांच्याकडे कमीत कमी वीस पंचवीस बैल आहेत. मोठे मोठ्या मापाचे बैल आहे. जोडींची क्वालिटी बघा, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहेत. तर बघा मित्रांनो, मोठे मोठे बैल आलेले आज अजित शेठ यांच्या दावणीला. कामाची त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी वगैरे राहते. जोड बघा तुम्ही. आता कसं आहे, पेरणीचा टाइम आहे, तर अजित शेठकडे तुम्हाला खात्रीचे जोडं मिळतील. तर अजित शेठकडे मित्रांनो खात्रीच्या जोड्या आहेत. तुमची आरामाने पेरणी होईल अशा जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत, खात्रीच्या आणि गॅरंटीच्या. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल नक्की संपर्क करा. इकडे पण काही बैल आहेत, हे बघा, मोठे मोठे बैल आहेत त्यांच्याकडं. आता कसं आहे, त्यांच्याकडं नेहमी पंचवीस तीस बैल असतात, तर प्रत्येक बैलाची किंमत सांगता येत नाही व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे आपण तुम्हाला फक्त बैल दाखवून देतो. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायचं असेल तर इथं यावं लागणार आहे तुम्हाला. समोर समोर व्यवहार कधी होतो, फोनवरती व्यवहार होत नाही सहसा. तर बघा मित्रांनो, आज देवा शेठच्या दावणीला सात आठ बैल आहेत. आता इकडे एक जोडी आहे, हा एक बघा मित्रांनो, क्वालिटी बघा मित्रांनो बैलांची, मोठ्या मोठ्या मापाचे बैल आहे आज देवा शेठकडं. हे बघा, तो सिंगल सिंगल आहे का हो तिकडचा?
हा, जोडी.
आणि जोडी आहे का? करदाते का ही जोड?
हा,
काय किंमत वगैरे या जोडची?
यांची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल. आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहते का?
पूर्ण गॅरंटी.
हाकलून पैसे वगैरे असतात.
दोन पैसे दोन.
याची किती किंमत वगैरे मग?
त्याची एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार. तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा बिल आहे. संपूर्ण कामाची बोली वगैरे राहणार. मारक्या पैशाचे स्वतः मालक असतात. नेहमीची दावण आहे त्यांची. कधी आले तरी तुम्हाला त्यांचा दावणीला बैल मिळतील खात्रीची आणि गॅरंटीची. नेहमी बैल असतात त्यांच्याकडं बाराही महिने.
आज सुद्धा त्यांच्याकडे आठ नऊ बैल आहेत. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. हा सिंगल आहे का?
हाँ, सिंगल.
याची किती सांगायला?
एच बी एकावन्न.
याचे पण एकावन्न. आणि ही जोडी का? हा, तर बघा मित्रांनो, तुम्हाला सिंगल खरेदी करायचं सिंगल पण खरेदी करू शकता, जोडी पण आहेत. या बाकीच्या बैलांची तुम्हाला किमती वगैरे सांगितलेली आहे. जर तुम्हाला जोड वगैरे खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क तुम्ही करू शकता. आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. खात्रीचे बैल आहे मित्रांनो, सर्व गॅरंटी राहील तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला आपण जातोडा गावाचे व्यापारी आहेत मुस्ताक पटेल यांच्याकडं कमी किमतीच्या जोड्या असतात स्वस्तमध्ये. मुस्ताक पटेल या जोडीची काय किंमत वगैरे आहे?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार आहे का? चालू आहे सर्व कामाला?
हो, सर्व काम आखलून पैसे जवळच्या जर गिरे आला.
तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये जोडीची किंमत आहे, सर्व कामाला चालू असणार आहे. आणि या जोडीची
यांचे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये.
हो.
तर बघा मित्रांनो, या जोडीचे पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे. सर्व शेती कामाची गॅरंटी राहील, आकलून पैसे असतील. जोड वगैरे बघा तुम्ही. किती जाती ही?
हे पूर्ण झाले, चालू काम ते पहिले.
पूर्ण झालेले आहे, चालू आहे सर्व कामाला. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायचा तर नक्की संपर्क करा. तिचे पंचेचाळीस हजार आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल. नंबर आपण दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, गावातले व्यापारी त्यांच्याकडे आज चार बैल आहेत. बुक करतात काही जोड?
हा का?
करतात का? काय किंमत वगैरे या जोडीची?
एक पाच.
एक लाख पाच हजार सांगायला आहे. गॅरंटी सर या कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
मार्के पैशाचे मालक.
हा, मार्केपटाचे मला.
तर बघा मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपये जोडीची किंमत आहे. जोड वगैरे बघा तुम्ही. आणि एक इकडं जोडी आहे मित्रांनो. ही कशी दाताला?
करतात दादा.
हे पण करदाती का?
हां हा, एकदम.
चालू सर्व कामाला? तर बघा, ही सुद्धा जोडी चालू आहे, सर्व कामाला चालू आहे ही जोड. काय किंमत हिची?
एक पाच सांगितलं.
हिचे एक लाख पाच सांगायची, कमी जास्त कमी जास्त होणार आहे.
म्हणजे का कम जास्त होईल. दोन्ही जोड्या कम जास्त होईल.
तर बघा, दोघी जोड्यांचं कमी जास्त व्यवहारमध्ये होईल. नंबर बोला बरं तुमचा.
हां, तो नंबर आहे ना.
नंबर दाखव.
तर त्यांचा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बावीस झिरो आठ. दोन जोड्या आहेत त्यांच्याकडं, सर्व गॅरंटी आहे. एक लाख पाच हजार दोघी जोडींची सांगायची किंमत आहे. तिचे पण एक पाच आहे, तिचे पण एक पाच आहेत. शंभर टक्के कमी जास्त होईल.